नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी ativrusti nuksan bharpai आता हे खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता मित्रांनो, हे ativrusti nuksan bharpai आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता हे ativrusti nuksan bharpai 17,500 रुपये हेक्टरी आता हे शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता मित्रांनो, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्याकडे होणार आहे. तर चला मित्रांनो, तुमच्या जास्ती वेळ न घेता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला डेली आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, तुमच्या जास्ती वेळ न घेता व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी तुमच्यासाठी. खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने 31,000 कोटींचे पॅकेज जाहीर केले होते. या घोषणेत पीक विमा योजनेतून हेक्टरी 17,500 देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात नेमकी कधी जमा होणार आणि ती मिळवण्यासाठी काय अटी आहेत याची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 1. भरपाई कधी मिळणार, संभाव्य तारीख. पीक विमा नुकसान भरपाई ही पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवर अवलंबून असल्याचे पैसे जमा होण्यास वेळ लागत आहे. तपशील, सद्यस्थिती आणि संभाव्य कालावधी. पीक कापणी अहवाल. राज्यातील सुमारे 82% महसूल मंडळातील प्रयोगाचे आकडे कृषी विभागाकडे प्राप्त झाले आहेत. अंतिम अहवाल मुदत. उर्वरित 18% मंडळामधील आकडेवारी 15 डिसेंबर 2025 पर्यंत प्राप्त होण्याची शक्यता. भरपाई जमा होण्याची शक्यता. पीक विमा योजनेतून नुकसान भरपाई डिसेंबर 2025 अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकेल अशी शक्यता आहे. 2. पीक विमा भरपाईचे निकष अटी. राज्य सरकारने हेक्टरी 17,500 देण्याचे आश्वासन दिले आहेत असले तरी शेतकऱ्याला मिळणारी प्रत्यक्षात रक्कम खालील उंबरठा सूत्र नुसार ठरेल. भरपाईचा आधार. भरपाईची रक्कम महसूल मंडळातील पीक कापणी प्रयोगातून आलेल्या सरासरी उत्पादनावर अवलंबून असते. महसूल मंडळानुसार हे उत्पादन बदलते. उंबरठा उत्पादन नियम. या सरासरी उत्पन्नाची गेल्या 5 वर्षांमधील सरासरी उत्पन्नाशी उंबरठा उत्पादन तुलना केली जाते. उदाहरणार्थ, जर महसूल मंडळाचे सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या 10% कमी आले तर शेतकऱ्याला विमा संरक्षित रकमेच्या वेळेत 10% रक्कम 10% भरपाई मिळेल. 100% भरपाईची कधी? सोयाबीनसाठी विमा संरक्षित रक्कम सुमारे 56,000 रुपयापर्यंत आहे. एखाद्या शेतकऱ्याला संपूर्ण विमा संरक्षित रक्कम 100% भरपाई म्हणून मिळवण्यासाठी संबंधित महसूल मंडळातील सरासरी उत्पादन 0 असणे आवश्यक अपेक्षित आहे.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला. पीक कापणी प्रयोगाचे सर्व अहवाल प्राप्त झाल्यानंतरच विमा कंपनी अंतिम नुकसान भरपाई निश्चित करेल आणि ते डिसेंबर अखेरपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. तुम्हाला सध्याच कापूस किंवा सोयाबीनचा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे का? तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्याकडे महत्त्वाची अपडेट समोर आली होती. तर या व्हिडिओमध्ये समोर आता भेटून माहितीसोबत. धन्यवाद.